पिण्याच्या पाण्याचे मीटर नादुरुस्त, मनपाचे लाखोंचे नुकसान. नाशिक मनपाच्या जलविभागामध्ये अंधाधुंदीचा कारभार सुरू. सामान्य नागरिकांना एका महिन्याच्या विश पिण्याच्या पाण्याच्या मीटरच्या नोटिशीनंतर सात दिवसात पिण्याच्या पाण्याचे मीटर कट केले जाते. पण उच्चभ्रू वस्तीतील अशोक Asteria peninsula land limited, Govardhangaon, Gangapur road, Nashik येथे अठरा एकरच्या प्रोजेक्टमध्ये एकूण दोनशे ऐंशी आलिशान फ्लॅट धारकांसाठी बंगलोज आहेत आणि प्रत्येक बंगल्यात स्विमिंग पूल देखील असून या स्विमिंग पूलसाठी पिण्याच्या पाण्याचा वापर देखील केला जातो. सरासरी एका फ्लॅटला महिन्याच्या केवळ नव्वद रुपये उच्चभ्रू वस्तीत बिल येत असून दोनशे ऐंशी फ्लॅट धारकांना सहा महिन्यांचे केवळ दीड लाख रुपये वॉटर मीटरचे बिल आले असून मनपा विभागातील अधिकारी माहीत असून देखील कानाडोळा करतात की काय, अशी शंका निर्माण होत आहे. या ठिकाणी सातपूर महानगरपालिका अंतर्गत चार ते पाच पिण्याच्या पाण्याचे दोन इंचीचे मीटर असून यामध्ये नादुरुस्त असलेल्या मीटरला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका महिन्याची नोटीस बजावून देखील नोटिशीनंतर सात दिवसाच्या आत नादुरुस्त झालेले मीटर कट करण्यात येते. नंतर देखील अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पुढील नोटीस बजावल्यानंतर देखील मीटर हे जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच नवीन वर्ष सुरू झाले तरी देखील अशोक अस्टेरिया पेनिन्सुला लँड लिमिटेडचे पिण्याच्या पाण्याचे मीटर नादुरुस्त आहे. यामुळे सातपूर मनपा विभागांतर्गत मीटरचे बिल हे कमी प्रमाणात जात असून याआधी मनपाला दरवर्षी अशोक अस्टेरिया पेनिन्सुला लँड लिमिटेड इथे पंधरा ते सोळा स्विमिंग पूल असलेल्या प्रोजेक्टच्या गार्डनला देखील मनपाचे पाणी वापरले जात आहे. आज लाखो लिटर पाण्याचे नुकसान होत असून मनपाचे मीटरचे बिल योग्य गेल्यास वर्षाला पंचवीस ते तीस लाख रुपये मिळणे अपेक्षित आहे. आणि याआधी देखील वृत्तपत्रांमध्ये विभागाप्रमाणे मनपाला पाणी टॅक्समधून आकडेवारीनुसार महसूल मिळणे अपेक्षित आहे. तशी माहिती देखील प्रसारित झाली आहे. नाशिक महानगरपालिकेचे नुकसान झाले तरी काही फरक पडत नाही. या नुकसानीतील जबाबदार कोण हा प्रश्न देखील सामान्यांना भेडसावत आहे. नादुरुस्त झालेल्या मीटरमुळे किंवा इतर कारणांमुळे अशोक Asteria peninsula land limited, Govardhangaon, Gangapur road, Nashik इथून बिल कमी दिले जात आहे. त्यामुळे नाशिक मनपा जलविभागाचे लाखोंचे नुकसान होत आहे.